जालना येथे बांधकाम कामगारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जालन्यातील विविध मागण्यासाठी बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ऑनलाईन MBOCW ही खुली वेबसाईट नियमित सुरू करून खासगी कंपनीला बांधकाम कामगार मंडळाने दिलेली कामं बंद करण्याची मागणी बांधकाम कामगारांनी केली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ देण्यात येतो. कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. मात्र शासनाने एका खासगी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिल्याने या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासारखी सर्व कामं आता खासगी कंपनीच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे कामगारांचे नोंदणी करण्याचे अधिकार रद्द झाले. यामुळे सदर कंपनीला दिलेला कॉन्ट्रॅक्ट रद्द करून दिलेली कामं बंद करण्याची मागणी बांधकाम कामगारांनी केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत विविध कामगार संघटनांनी एकत्र येऊन मोर्चा काढत आपलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलंय. यावेळी बांधकाम कामगार संघटना कृती समिती निमंत्रक जुनेद मिर्झा, गोविंद अर्दड, अनिल कोलते, रफिक सय्यद, महेश तौर, रेखा तौर तसेच मोठ्या संख्येने बांधकाम कामगार या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, जालना.
तर काय आंदोलन होतं?
आमचं आंदोलन आज गांधी समाज जालना येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. कामगारांच्या विषयी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे ज्या नोंदणीकृत बांधकामगार आहेत त्यांना विविध योजनेचा लाभ देण्यात येतो. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना ऑनलाईन प्रणाली अर्ज करत होते, परंतु जे सध्याचे जे शासन आहे त्यांनी कामगाराचे नोंदणी करण्याचे अधिकार रद्द करून एका खाजगी कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन कामगारांचे जे स्वतःचे अधिकार होते ते रद्द केले. यासाठी पूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून कामगार या ठिकाणी जमा झालेले आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे हे धडक मोर्चा निघणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव जुनेद मिर्झा, जालना जिल्हा बांधकाम कामगार संघटना कृती समिती निमंत्रक.